Ramgiri महाराजांनी मुस्लिम समाजाचा अवमान केला, अपमान केला आणि त्याच्या निषेधार्थ मुस्लिम बांधव शेकडो रस्त्यावर उतरलेले आणि mumbai कडे जात आहे आणि यांच्यावर कारवाई करावी अशी सगळी त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत Ramgiri Maharaj आहेत. महाराज, झी चोवीस तासमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही अवमान केला, तुम्ही अपमान केला आणि म्हणून तुमच्या विरोधात शेकडो लोक, लाखो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. कसं बघताय सगळं?
नाही, अवमान म्हणजे काय नेमकं? कशाचा अवमान केला? अवमान केला हा शब्द आला कुठून नेमका? कशाचा अवमान केला आम्ही?
तुम्ही त्यांच्या प्रेषित मोहम्मद पैगंबरबद्दल जे बोलले ते चूक आहे, ती गुस्ताखी आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून तुमच्यावर कारवाई करावी, तुम्हाला शिक्षा द्यावी अशी मागणी आहे.
नाही, आता इतिहास आहे. इतिहास म्हटल्यानंतर जे लिहिलेलं आहे तेच कोणतरी बोलणार आहेत. आता रामाबद्दल रामायणात जे लिहिलेलं आहे तेच कोणीतरी बोलणार आहेत, महाभारतामध्ये जे लिहिलेलं तेच कोणीतरी बोलणार आहेत. तसं जे लिहिलेलं आहे ते आम्ही बोललेलो आहेत, त्यामध्ये बाकीचा काही विषय येत नाही आहे. ते एकतर ज्यावेळेला आम्ही बोललो ते प्रवचन चालू होतं आमचं, जवळजवळ दीड तासाचं आमचं प्रवचन आहे आणि त्या दीड तासाच्या प्रवचनामध्ये एक सध्या बांगलादेशामध्ये जो आणि महिलांवर अत्याचार किंवा हिंदूंवर अत्याचार, हिंदूच नाही तर बौद्ध विहारसुद्धा पाडले गेले, हिंदूंची मंदिरं पाडले गेली, त्याचप्रमाणे शिखांची गुरुद्वार पाडले गेली, चर्च पाडले गेल्यात आणि हा जो अत्याचार त्या ठिकाणी घडला त्या विषयावर प्रतिक्रिया देताना आणि एक उदाहरण म्हणून सांगितलं आणि उदाहरण हे किती असेत आणि ते लिखित आहेत, जे लिखित आहे ते आम्ही बोललेलो आहे, त्यामुळं हा काही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो असं मला वाटत नाही.
पण यामुळं त्यांच्या भावना दुखावल्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून ती लोक सगळी रस्त्यावर उतरली. तुमच्या विरोधात साठ गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात.
नाही, आता विषय कसा आहे, त्यांनी तसा सिद्ध करून दाखवला. विचाराची लढत ही विचारांनी असं रस्त्यावर उतरणं, दगडफेक करणं किंवा अराजकता निर्माण करणं हे चुकीचं आहे. आता समजा आमच्यावर एफ I R दाखल झालेली आहे, त्याचा कायदा आहेच, कायद्यानुसार जे होईल ते होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एखादा मनुष्य एखादा विचार जर मांडतो आहेत तर तुम्ही त्यांच्या विचाराचं खंडन केलं पाहिजे. आतापर्यंत विचाराचं खंडन करण्याकरता कोणी आलेलं नाही आहे. माझं मत आहे तुम्ही विचाराचं खंडन करा.
म्हणजे रस्त्यावर उतरण्यापेक्षा तुमच्या विचारांचं विचारांनी खंडन करावं, समोरासमोर यावं, बोललं तरी चालेल.
हो बिलकुल, काय हरकत नाही.
म्हणजे या
जे विचार मी मांडलेले आहे ते चुकीचे आहे हे तुम्ही सिद्ध करा आणि खंडन करा.
म्हणजे या प्रश्नावर जर डिबेट झाली तर तुमची तयारी सुद्धा आहे डिबेट करायची
नाही का हरकत, हो काय हरकत नाही, बरोबर बरोबर, काय हरकत नाही.
त्यांच्यासमोर. म्हणजे ते जे मुस्लिम धर्मगुरू म्हणतायत की जे चूक आहे म्हणून म्हणतोय मी.
ते जर चूक आहे असं म्हणत असतील आणि चूक कसं हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या विधानावर ठाम आहात, त्याबाबत दुमतच नाही.
हो, त्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही आणि आम्ही काही चुकीचं विधान केलेलं असं आम्हाला वाटतही नाही.
पण महाराज, एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय.
कोणता कायदा आणि सुव्यवस्थेचा कायदा तर आम्ही मान्य करतोय ना. बाबासाहेबांनी लिहिलेले जे काही संविधान आहे आणि ते संविधान प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचा अधिकार देतं.
आम्ही संविधानानुसारच आमचा अधिकार या ठिकाणी व्यक्त करतोय, त्यांनीसुद्धा संविधानाचा अधिकाराचा उपयोग करावा. आणि जे जे विचार आम्ही जे मांडलेले आहेत कदाचित ते चुकीचे असतील, ते चुकीचे कसे? कारण आतापर्यंत एवढा महिन्याचा काळ गेला पण कोणी असं समोर आलं नाही की हे विचार चुकीचे असं मांडण्याकरता.
ठीक आहे. हे होते Ramgiri Maharaj. ते स्पष्टपणे म्हणतात, मी एक विचार मांडला होता, मी एक सिद्धांत मांडला होता आणि जर माझे विचार चुकीचे असेल, माझं म्हणणं चुकीचं असेल तर विचारांची लढाई विचारांनी करावी, रस्त्यावर उतरून अशा पद्धतीनं आंदोलन करण्याची काही एक गरज नाही असं ते स्पष्टपणे सांगतायत.
आणि आणखी एक एक गोष्ट त्यामध्ये की जे जे काही आता हे एवढे लोक बोलत आहेत, एवढा मोठा जो अत्याचार झाला महिलांवर, दहा दहा वीस वीस लोकांनी रेप केले, एका महिलेवर तर तीस लोकांनी रेप केल्याचं उदाहरण आहे, त्यालाच आम्ही अनुसरून हे बोलत होतो.
हां, बोला बोला.
मग त्या विषयावर कोणी का बोलायला काय तयार नाही आहेत? हे जे म्हणतात ना तुमचं मन दुखावलं, मग ज्या ज्या महिलांवर तुम्ही तीस तीस लोक रेप करता आहेत त्यावेळेला तुमचे विचार करू, तुम्ही निषेध करा ना त्या गोष्टीचा, मग त्यांनी निषेध करावा, त्याला अनुसरूनच ही चर्चा निघलेली आहेत. आणि म्हणून या विषयावर पण आपण त्यांना प्रश्न विचारावेत. जे म्हणतात आमचं मन दुखावलं त्यांना प्रश्न विचारले पाहिजे.
हे होते Ramgiri Maharaj आणि सडेतोडपणे त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. मी विशाल करोळे, झी मीडिया, वैजापूर.
Zee चोवीस तास.